नमस्कार मित्रांनो, Knowledge first वर तुमचे खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाबद्दलचे भाषण पाहणार आहोत. भाषणाचे नाव आहे देश माझे मंदिर, देशभक्ती माझा देव. व्यासपीठावरील आदरणीय गुरुजन, पालक, मान्यवर आणि माझ्या तेजस्वी भारतमातेच्या वीर तरुणांनो, जय हिंद. आज 15 ऑगस्ट हा दिवस आहे त्या रणझुंजार योद्ध्यांचा, ज्यांनी हसत हसत फासावर गेले, ज्यांच्या रक्ताच्या प्रत्येक थेंबांतून स्वातंत्र्याचा झेंडा उभा राहिला. देश म्हणजे माती नव्हे, देश म्हणजे आई. या मातीच्या कुशीत जन्म घेणं हे भाग्य, पण तिच्यासाठी झिजणं हे कर्तव्य. मित्रांनो, आज आपण स्वतंत्र आहोत, पण या स्वातंत्र्याची पहिली ठिणगी शिवनेरीच्या पायथ्याशी प्रज्वलित झाली. होय, ती ठिणगी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. जिजाऊंच्या पदराआड झुललेला तो नन्हा शिवबा एक दिवस सिंहासारखा गरजला, रयतेचं स्वराज्य निर्माण केलं. शिवरायांनी तलवार उगारली ती सत्ता मिळवण्यासाठी नव्हे, तर रयतेचा अधिकार परत मिळवण्यासाठी. त्यांनी गड किल्ले जिंकले, पण त्याहून मोठं रयतेचं मन जिंकलं. त्या तेजाच्या मार्गावर भगतसिंग धावला, सावरकरांनी तुरुंगात क्रांती लिहिली, राणी लक्ष्मीबाई रणांगणात रणरागिणी झाली, नेताजींनी चलो दिल्लीची गर्जना केली आणि अखेर 1947ला स्वातंत्र्याची पहाट झाली. भारतमाता उठून उभी राहिली, मुक्त, अभिमानी आणि तेजस्वी. पण आज आपण खरे स्वतंत्र आहोत का? अजूनही स्त्री भ्रूण हत्या आहे, अजूनही भ्रष्टाचाराचे राक्षस बोकाळला आहे, अजूनही जाती धर्मावरून माणसे विभागली जातात, अजूनही गरीब रडतो आणि श्रीमंत हसतो. म्हणूनच मित्रांनो, स्वातंत्र्य दिन साजरा करणे म्हणजे केवळ झेंडा फडकवणे एवढेच नव्हे, ते म्हणजे आत्मपरीक्षण करण्याचा दिवस आहे. चला आपण सर्वजण ठरवूया, देशप्रेम हे आपल्या कृतीतून दिसायला हवं. रस्त्यावरचा कचरा उचलणं ही देशसेवा आहे, खोटं न बोलणं ही देशसेवा आहे, पर्यावरणाचं संरक्षण करणं, अभ्यास करणं, खूप शिकणे, शिक्षकांचा मान राखणं ही देशसेवा आहे. मी लहान आहे, पण माझे स्वप्न मोठे आहे. माझ्या श्वासात तिरंगा आहे आणि हृदयात शिवरायांचं तेज आहे. शेवटी एवढंच सांगतो, देश आपला आहे, तो जपायचा आहे, घडवायचा आहे आणि येणाऱ्या पिढ्यांसाठी आदर्श ठेवायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी, जय शिवाजी.